डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने श्रमजीवी संघटनेने केला श्रमदानातून रस्ता. वांद्रे ग्रामपंचायत हद्दीतील बावीस घरांची वस्ती तसेच एकशे एकवीस लोकवस्ती असलेल्या आळणपाड्याला स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरही रस्ता नसल्याने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त श्रमजीवी संघटना पदाधिकारी व आळणपाडा येथील संघटनेचे सभासद यांनी पाडा ते मुख्य रस्त्याला जोडणारा चारशे ते पाचशे मीटर अंतर असलेला रस्ता जयंतीनिमित्ताने श्रमदानातून करण्यात आला. शहापूर तालुक्यातील एकोणतीस आदिवासी वाडी पाड्यांना वनविभागाची जमीन असल्याकारणाने रस्ते तयार करण्यासाठी अडचण निर्माण होत असल्याने मागील चार ते पाच वर्षापासून श्रमजीवी संघटना रस्ते तयार करण्याकरिता सुखसुविधा दावे दाखल करून पाठपुरावा करत आहेत. परंतु एकोणतीसपैकी पंधरा गावांना सुखसुविधा दावे मान्य झाले असून आजही चौदा आदिवासी पाड्यांचे दावे प्रलंबित आहेत. त्यापैकीच आळणपाडा ही आहे. वन्यजीव राखीव वने जमीन असल्याने सुखसुविधा दावे मान्य करण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत आहेत. त्यातच आचारसंहिता लागू असल्याने याही व रस्ता होणार नसल्याने पावसाळ्यातील चार महिने वांद्रे येथील आश्रमशाळेत जाणारे विद्यार्थी, गरोदर महिला, आजारी व्यक्ती व सर्व नागरिकांना यापुढेही पायी आणि चिखलातूनच प्रवास करावा लागणार असे लक्षात आल्याने वनविभाग, तहसील, पोलीस स्टेशन यांना पत्रव्यवहार करून आज पाड्यातील महिला, पुरुष व तरुण व शाळेतील विद्यार्थी आणि श्रमजीवी संघटना पदाधिकारी यांनी सकाळी आज दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत पाड्यांचा रस्ता श्रमदानाने तयार केला. या कार्यक्रमासाठी श्रमजीवी संघटना पदाधिकारी माळू हुमने, तालुका सचिव प्रकाश खोडका, रुपेश आहिरे, किरण भोईर, अंकुश दोंडके, मारुती भवर, गावजी पारधी व ग्रामस्थ संदीप आळण, नितीन आळण, मानसी भुरडुक भुरकुड, गीता आळण, रवींद्र आळण, कल्पना सुकडा, मनीषा बारात, छाया आळण इत्यादी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
गेल्या अनेक वर्षापासून भारत स्वातंत्र्यानंतरही वांद्रे ग्रामपंचायतील आलनपाडा या ठिकाणी पाऊसकाळातील चार महिने शाळेतील विद्यार्थी, गरोदर महिला, आजारी व्यक्ती यांना खडतर प्रवास करावा लागत होता आणि लागतही आहे.
आजही या लोकांना शासनाकडनं रस्ता तयार करण्यासाठी इथे जे वन विभागामध्ये जो काही तीन दोनचा प्रस्ताव श्रमजीवी संघटनेमार्फत दाखल करण्यात आलेला आहे त्याला अजूनही मान्यता मिळालेली नाही. आणि यावर्षी आदर्श आचारसंहिता असल्याकारणाने यावर्षी सुखसुविधेचा दावा मान्य होईल असे वाटत नसल्याने येथील ग्रामस्थांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्ताने श्रमदानातून रस्ता तयार करण्याचं ठरवलं होतं आणि आज प्रत्यक्षात सकाळी साडेआठ वाजेपासून या या ठिकाणी जयंती साजरी केल्यानंतर श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी आणि श्रमजीवी संघटनेचे सर्व या पाड्यातील सभासद यांनी मिळून या ठिकाणी श्रमदानातून रस्ता का तयार करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघू शकतात की हा पाडा संपूर्ण या पाड्याला जो रस्ता जो जातोय तो संपूर्ण वन विभागातून जातो आणि वन विभागाच्या अडचणीमुळे अजूनपर्यंत या गावाला रस्ता मिळालेला नाही. आज सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन श्रमदानाने हा रस्ता सुरू केलेला आहे आणि या रस्त्याचं जे अंतर आहे ते जवळपास चारशे ते पाचशे मीटर आहे आणि या चारशे पाचशे मीटरमध्ये एकही झाड नसल्याने जो काही गायदंड होता त्या गायदंडाला बाजूने जे काही खड्डे पडलेले होते किंवा रस्त्यामध्ये जे काही दगडगोटे होते ते बाजूला करून इथल्या महिला, इथले पुरुष, इथले तरुण, इथले शाळेतले विद्यार्थी यांनी आज हा रस्ता तयार करायला सुरुवात केलेला आहे
मा अं, माझे नाव संदीप रत्नाकर आलन. मी आलनपाड्याचे एक अं, सदस्य आहे. अं, आम्ही अं, श्रमजीवी संघटने सॉरी आम्ही श्रमजीवी संघटनेचे सभा सर्व सभासद आहोत. अं, यापूर्वी दहा वर्षापासून आम्ही हा रस्ता अ, तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु आम्हाला या अ, विभागाचे वन विभागाचे कर्मचारी अ, रस्ता करण्यासाठी अ, अडथळा निर्माण करत आहेत. त्यासाठी आम्ही अ, श्रमजीवी संघटनेचे जे प्रकाश भाऊ आहेत यांच्याशी संपर्क साधून श्रमजीवी संघटनेचे सभासद होऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्या जयंती साजरी करून आम्ही अ, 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 श्रमदानाने हा रस्ता अ, तयार करत आहोत.
श्रमदानाने.